पाणी का इथे या तुम्ही.
तेव्हा सोन्याचा हा खास आणि चांगला मैदान आहे. मागच्या वर्षी सुद्धा सोन्याच्या पैरामध्ये अं, सर्जा होता अं, रोप पटेल दादा यांचा, आणि तेव्हा सुद्धा आपला अं, मोठा सोन्या आणि सर्जानी गुलाल घेतला होता. आणि आज आपल्याच अं, मोठ्या सोन्याचा बागड होता पन्नास पन्नास. काय बोला आजच्या शर्यती फेऱ्याबद्दल?
फेऱ्याबद्दल काय, घरची गाडी पळवली मी अं, आणि मी घरचीच गाडी पळवणार होतो, आमचं नियोजन झालता.
हम्म.
आणि आज आम्ही एक रेस पण केलेली आहे आणि दुसरी रेसला चाललेलो आहे. कमीत कमीत वेळ घेतला तर अं, बरं होईल युट्यूबवाल्यांनी, सर्व माझ्या मित्रांनी, भावांनी.
नक्कीच दादा, म्हणजे आज शर्यत सुद्धा बघायला भेटणार आहे आपल्याला फेऱ्यात.
हा. एक झाली आहे आमची.
हा.
आम्ही बैल आणलेली, रामभाऊ पांढरे सरपंच आहेत आणि हे वाकडीचे सरपंच आहेत, काकडीचे. यांचे दोन्ही बैल मी आणलेली, म्हणजे माझीच बैल आहेत. आणि त्यांची इच्छा असतं सव्वीस जानेवारीला नाही, म्हणजे अख्ख्या वर्षभर जयेश पाटलाच्या दावणीला बैल पलवायची सोन्या बंद केल्यापासून. आणि आमचा जीवाभावाचा अं, नाता आहे सर्वांचा, लक्ष्मण ड्रायव्हरचा झाला सर्वांचा. आणि ते सकाळी चार वाजता उठून आले सर्व, त्यांच्या चाळीस पन्नास गायी आहेत, बराच प्रपंच आहे लक्ष्मण दादांचा. ते सर्व सोडून ते बैला म्हणजे आमच्या प्रेमापोटी इथं मुंबईला येतात माणसं.
दादा, मागच्या वर्षी पण आपण बघितलेले की अं, लक्ष्मण दादांनी दोन नंदी उतरवलेले, तुमच्या दावणी अं, दावणीला उतरवलेले आणि ते संपूर्ण महाराष्ट्रभर नाव करतात. या वर्षी देखील दोन नंदी उतरवलेत, ते पण एकदम टॉपचे आहेत.
महाराष्ट्रात मध्ये करतील. जयेश पाटलाची दावण अशी आहे ना, म्हणजे सर्वांचा आशीर्वाद आहे जयेश पाटलाच्या दावणीला.
हा.
मी नाही फोटोला काही बोल अं, कोणाला बोलत. आणि जयेश पाटलाने एक रुपया आज तागायत कोणाचा ठेवलेला नाही, कोणी पण असा दाखवायचा मालक का किंवा. आणि हे प्रेमापोटी येतात माणसं माझ्या, यांना काय एक रुपयाची मी एक रुपया सगट देत नाही की काहीच नाही.
दादा, सावली मैदान देसाई म्हटलं की मुंबईचं हिंदी केसरी मैदान आणि या मै- मैदानाला आपला सोनार पाड्याचा सोन्यासारखा सोन्या आलाय आणि एक सोन्यासारखा फेरा पडलाय, काय बोलताय?
इंद- गेल्या वर्षी पण मी ते दोन रेस केले त्या इथं, आता पण दोन रेस करीन त्याला फेरा देऊन.
हम्म.
आणि आजच्या ड्रायव्हर बद्दल काय बोलला दादा, ज्यांनी
कालू ड्रायव्हर आमचा भाऊ आहे. ड्रायव्हर आम्ही, तुम्ही ड्रायव्हर बोलू नका, तो माझा भाऊ आहे ना, बैलांवर पूर्ण हक्क आहे त्याचा माझ्या.
हम्म. प्रत्येक वेळीच तेच आपल्याला प्रत्येक गाडी.
प्रत्येक वेळी तो ड्रायव्हर असू दे, लक्ष्मण ड्रायव्हरने जराशी माघार घेतली, नाही तर लक्ष्मण ड्रायव्हर पण तुम्हाला दिसला असता, पण थोडीशी त्यांनी माघार घेतली ती.
दादा, आपला छोटा सोन्या उर्फ सुंदर देखील आहे, त्याचं शर्यतीचं कसं
सुंदर नाही दादा, अँब्युलन्स नाव होता.
अँब्युलन्स होता. मग आज कसं काय नियोजन आहे सोन्या?
आणि, आ, आमच्या सरपंचांचाच बैल आहे हे, सरपंचांचा आणि आमचे मित्र लक्ष्मण ऐनोर यांचा आम्ही भावाभावासारखा संबंध आहेत आमचे.
हम्म. हम्म. बरोबर. दादा, फॅन्स एवढी सगळी गर्दी, जसं सोन्या मैदानात आला अख्खा अड्डा सोन्याच्या मागे, या फॅन्स बद्दल काय बोलता? ही क्रेज कुठे ना कुठे तरी सोन्याला म्हणजे ना बघण्यासाठी बोला.
क्रेज आता तुला मी काही बोलू शकत नाही, अख्ख्या महाराष्ट्राचा बैल आहे, माझा बैल नाही. ते मालक प्रत्येक जण होते तिथे.
दादा, नियोजनाचा बादशाह बोलला तर जयेश दादा, आणि तर्क लावत होते आज यो पैऱ्यात आहे, आज तो पैऱ्यात आहे, पण तर्क एकदम सर्वांचा फेल गेला आणि बागड दिसला. काय बोलाल?
आता मी तर्क फेलच घालवतो ना माणसांचे, मी सांगत नसतो कधीच काय आहे ते.
नक्कीच.
जेव्हा मी बैल काढतो ना तेव्हा आमच्या पोरांना पण माहित होतो का कुठला बैल बैलाला प- पळणार आहे ते. मी आमच्या म्हणजे संकेत असो, चेतन मडवी असो, आमचे भाऊ असो किंवा आमची जो ग्रुप आहे अं, भाविक असो, सर्व पूर्ण ग्रुप कोणाला माहित नसो. जेव्हा बैल या बैलाच्या गळ्यात टाकायचा तेव्हा बैल काढतात, हा चला या बैलाच्या गळ्यात बैल आहे असं समज.
दादा, प्रेम देखील तेवढंच आहे नंदींवरती तुमच्या न- बरोबर.
ते रात दिवस मेहनत करतात बैलांवर. म्हणजे माझा पाय मोडल्यापासनं एवढी मेहनत करतात ना ते, डबल मेहनत करायला लागले सर्वजण.
दादा, सोन्याच्या शिष्याची पण वाट बघतात, म्हणजे आपला बकासूर, या हा, बकासूर पण येणार आहे.
आता हे थोड्या वेळात दिसेल तुम्हाला इथे.
मग दोन्ही नंदी एकत्र येताना दिसतील का?
हा, थोड्या वेळा
म्हणजे आजूबाजूला तरी बांधलेले, भले फेरा तर पडलेला.
आता त्यांची रेस झाल्यानंतर ना दिसतील.
हा.
मी बबलू दादांना आताच प्रश्न केला होता, बकासूर मोहलाय आपल्या मुंबई मुंबईचे दोन मैदान आहेत, प्रेक्षकांना बघायचं असेल दोन जोडीला तर या मैदानात दिसेल, आणि तुम्ही आता सांगितले बकासूर सुद्धा येतो, तर प्रेक्षकांचा वेगळाच आनंद आहे. काय बोला ते दोन जोडीवर?
आता त्यांच्या आनंदावर काय सांगू, सर्वांना प्रत्येक नंदीचा आनंदच आहे ना.
आणि दादा, मोठा सोन्या आपला, अहो, एवढा वय होऊन सुद्धा आणि पाय महाराष्ट्राचा, जे तुम्ही नेहमी बोलत असा, हा सोन्या महाराष्ट्राचा आहे, आज इतकं वय सुद्धा ना त्याच जोमाने त्याच जोशाने अड्ड्यात धुमाकूळ घालतोय.
आपला नाही, अख्ख्या महाराष्ट्राचा. हा धुमाकूल म्हणजे त्याचे जे प्रेमी आहेत ना त्यांचा जीव आहे त्याच्यावर, आणि त्या प्रेमापोटी बैल पलत असतो.
अं, नक्कीच दादा, शुभेच्छा देईन तुम्हाला येणाऱ्या कालामध्ये असं
धन्यवाद.
तुमच्या पण चॅनलला शुभेच्छा.
सोन्या घडवत राहा.
आणि दुसरा सोन्या लवकरच तयार होईल पुढच्या वर्षी, ते तुम्हाला एक नंबरची रेस करायला दिसेल
धन्यवाद. शंभर टक्के.
शंभर.
धन्यवाद दादा.
आणि दादा, सांगितल्याप्रमाणेच आम्ही पाच मिनिटच तुमचे व्हिडिओ घेतले.
सोन्याच्या आशीर्वादात.
धन्यवाद.
ओके ओके, धन्यवाद.